Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. आज जी मी गोष्ट सांगणार आहे ती आहे 27 भूतांची टोळी भाग 2. जर तुम्हाला 27 भूतांची टोळी भाग 1 पाहायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो भाग तुम्ही जरूर पहा, म्हणजेच हा दुसरा भाग तुम्हाला समजायला सोपं जाईल. चला तर मग मी भाग दुसरा सुरुवात करते. तू मध्यरात्रीपर्यंत जागा होतास? लेफ्टनंट कीथने कठोर आवाजात पहिलाच प्रश्न सोडला आणि पहारेकरी बुचकळ्यात पडला. प्रश्नाचा रोख अजिबात त्याच्या लक्षातच आला नव्हता. हो हो, मी जागाच होतो. मी विचारलं, मध्यरात्रीपर्यंत जागा होतास का? हो. जेव्हा तुझ्या डोळ्यांना झापड लागली तेव्हा आज डाका पडेल याची तुला कल्पना होती का? पण मी झोपलोच नाही साहेब. हे बघ, मी विचारतो तेवढेच उत्तर दे. साहेब पुन्हा खवळला. नव्हतो. तू इथं चाकरीला केव्हापासून आहेस? 4-5 वर्ष झाली. तू चाकरीत राहिल्यापासून कधी दरोडा पडला होता का? नाही. जेव्हा तू झोपेतून जागा झालास तेव्हा तुझ्या लक्षात आलं आपल्याला बरेच जणांनी पकडलं आहे आणि तोंड देखील दाबून धरलेलं आहे? होय साहेब. मग तू ओरडून सर्वांना जागा करण्याचा प्रयत्न केलास, पण तोंडून शब्दही बाहेर पडला नाही. ते खरं आहे साहेब. तू चाकरीला राहिल्यापासून एकदाही दरोडा पडला नाही आणि आताही दरोडा पडेल असं तुला वाटणंही शक्य नाही. तुला झोप लागली हा काही तुझा गुन्हा नाही. साहेब, मला झोप लागली नव्हती, फक्त डोळ्यांवर झापड आली होती. तेच ते, झोप काय आणि झापड काय. बाहेर जा आणि तुझ्या दुसऱ्या सहकाऱ्याला पाठवून दे. लेफ्टनंट कीथने हुकूम सोडला आणि गोंधळलेला घाबरलेला पहारेकरी घाईघाईत दिवाणखान्यातून बाहेर पडला. आपण घाबरलो नाही असे तो भासवीत जरी असला तरी काहीतरी घडणार असे त्याला वाटत होते. जे घडले ते जशास तसे या साहेबाला समजले कसे हाच विचार त्याच्या डोक्यात घोळत होता. बाहेर येऊन फक्त नजरेच्या इशाऱ्यानेच त्याने आपल्या सहकाऱ्याला आत जाण्याची सूचना केली. तेव्हा तर तो अधिकच घाबरून गेला होता. दुसरा पहारेकरी जेव्हा लेफ्टनंट कीथच्या समोर येऊन उभा राहिला तेव्हा आपल्याला काय विचारण्यात येईल हाच विचार त्याच्या डोक्यात घोळत होता. आळीपाळीने तो लेफ्टनंट कीथ आणि ठाकूर यांच्याकडे पाहतच होता. आता आणखी काही आपल्याला कुणी काहीही विचारणार नाही अशी त्याची समजूत झाली होती. त्याचीच काय तर इतर तिघांनाही नेमके तेच वाटत होते. बराच वेळ कीथने त्या पहारेकऱ्याला काहीही विचारले नाही. त्याची नजर मात्र पहारेकऱ्यावर रोखून गेली होती.
तुझ्या सहकाऱ्याने जे सांगितले ते खरं आहे? लेफ्टनंट कीथने विचारले आणि तो पहारेकरी गोंधळल्यासारखाच झाला. आपल्याला असा चमत्कारिक प्रश्न का विचारला गेला हेच मुळी त्याच्या डोक्यात शिरले नाही. मला माहीत नाही साहेब, गोंधळलेल्या अवस्थेत त्या पहारेकऱ्याने उत्तर दिले. ठाकूरांना तुम्ही खोटं सांगितलंत असं ते जे तो बोलला ते खरं आहे? कीथने अचानक प्रश्न विचारला आणि स्वतःला धूर्त समजणारा तो पहारेकरी गोंधळून साहेबाकडे पाहतच राहिला. ज्याने आपल्याला सुरस अशी थाप मारायची सूचना दिली त्यानेच आपल्याला गोत्यात आणावे ही चीड त्या पहारेकऱ्याच्या मनात निर्माण झाली. साहेब, त्यानंच आम्हाला ते सगळं सांगायला सांगितलं होतं. नाहीतर महाराज चाकरीतून काढून टाकतील असं तोच बोलला होता. रागाच्या भरात त्या पहारेकऱ्याने सगळं सांगून टाकलं. ज्याने आपल्याविरुद्ध सांगितले त्याची टांग त्याच्याच गळ्यात अडकवण्याचा त्याने विचार केला. तुम्ही चाकरी कशासाठी करता रे? लेफ्टनंट कीथने कठोर आवाजात विचारले. पण घाबरलेला पहारेकरी उत्तर देऊ शकला नाही. तो अधिकच घाबरून गेला. आपण जर का तोंडातून वेडावाकडा किंवा उणाधिक शब्द काढलाच तर साहेब आपल्याला जागेवर ठेवणार नाहीत याची त्याला खात्री झाली. तुम्ही सर्वजण झोपला नसतात तर तुम्हाला पकडणं कठीण गेलं असतं. प्रतिकार करून तुम्ही दरोडेखोरांना हाकलून देखील लावू शकला असतात, बरोबर आहे ना? होय साहेब. कसेबसे त्याच्या तोंडून घाबऱ्याघुबऱ्या शब्द बाहेर फुटले. ठाकूर, तुझे चौघेही पहारेकरी रात्रीचे झोपा काढतात हे सिद्ध झालंय आता. बोलता बोलता लेफ्टनंट कीथ त्या प्रेताकडे वळला. पुन्हा एकदा त्याने प्रेताच्या कपड्यावरून नजर फिरवली. दरोडेखोरांच्या टोळीत ही एकच बाई होती का ती टोळी बायकांचीच होती हा विचार त्याच्या मनात घोळू लागला. डाकूंच्या टोळक्यात एखाददुसरी स्त्री असते हे त्याला माहिती होते. अशाच एखाद्या टोळीत ही स्त्री असावी हा विचारही त्याच्या मनात आला. तो बंगल्यावर आला आणि त्याने जुने कागदपत्रे चाळायला सुरुवात केली. एकेका दरोडेखोरांची दरोडे घालण्याची पद्धत त्याने डोळ्यापुढे आणायला सुरुवात केली. एकदा का पद्धत समजली तर डाकूंची माहिती मिळवणे सोपे जाते हाच त्याचा विचार होता. त्याचे डोके पार फिरून गेले होते. सर्व त्याने रेकॉर्ड त्या दरोड्याच्या बाबतीतले निकामी झाले होते. असा दरोडा रेकॉर्डमध्ये नव्हताच मुळी. त्याच्याबरोबरच कॅप्टन विल्यमसारखा अधिकारी देखील गोंधळला होता. साहेबाच्या मानमेंदूलाच धक्का लागण्याची वेळ आली होती. शेवटी कॅप्टन विल्यमला घेऊन लेफ्टनंट कीथ ठाकूरच्या वाड्यात आला. प्रेत अद्याप जशास तसे ठेवण्यात आले होते. धौलपुरातील नामवंत व्यक्ती त्या ठिकाणी बोलावण्यात आल्या होत्या. यदाकदाचित गावकऱ्यांकडून काही सुगावा लागण्याची शक्यता कीथला वाटत होती म्हणूनच त्याने इतरांना बोलावले होते. पण त्यातून काही निष्पन्न झाले नाही. लाकडाच्या 3 शिड्या तेवढ्या सापडल्या होत्या, पण काहीच समजू शकले नाही.
घोडे ज्या ठिकाणी बांधले होते ती जागा अंदाजानेच त्यांनी शोधून काढली, पण त्यामुळे सुद्धा काहीच निष्पन्न झाले नाही. शेवटी लेफ्टनंट कीथ सरळ घोडा फेकीत चौरंगीच्या रोखाने निघाला आणि उदयसिंह चौहानला गाठल्याशिवाय आपण काहीच करू शकणार नाही याची त्याला खात्री झाली. अगदीच मरतुकड्या घोड्यावर उदयसिंह चौहान स्वार झाला होता. त्याचा चेहरा अगदी घोड्यासारखा दमल्यासारखा वाटत होता. घामाने सर्वांग थबथबले होते. करौलीहून तो धौलपूरकडे अगदी जवळच्या सरळ मार्गाने जाण्याचा विचार करीत होता. इतकी वर्ष करौलीच्या रानात काढून देखील त्याची चुकण्याची ही पहिलीच वेळ होती. आकाश अगदी ढगाळले होते, त्यामुळे सूर्य पाहून दिशा ओळखण्याची तर पंचाईतच झाली होती. कोणत्याही क्षणी अंधार पडायला सुरुवात होईल असे त्याला वाटत होते. तो अंधाराला घाबरत नव्हता. रानातील भयान अशा त्या वातावरणाचा त्याच्यावर कोणताही परिणाम झाला नव्हता. हिंस्त्र प्राणी, श्वापदांनी भरलेल्या त्या रानात गाढ झोपायची देखील त्याची तयारी होती. पण झोपायला जागा तरी हवी होतीच ना? कारण त्या भागात सापापासून ते चित्त्यापर्यंत सगळेच घातके प्राणी होते. अगदी जवळ येऊन शरीराला तोंड लावेपर्यंत पत्ताच लागायचा नाही आणि सरडे फोडीपर्यंत घोड्याच्याही ते लक्षात यायचे नाही. कुठेतरी एखादे खेडे सापडेल असा विचार करीत तो पुढं पुढं चालतच राहिला. सारखा चहूबाजूला नजर फिरवीत होता. मनात भीती नव्हती आणि निराशेचाही स्पर्श झालाच नव्हता त्याला. घरी लवकर जाण्यासाठीच त्याने अंदाजाने हा जवळचा मार्ग शोधून काढला होता. आपल्याला या करौलीच्या रानाची खडानखडा माहिती होतीच या घमेंडीत असलेला उदयसिंह चौहान नेमका त्याच रानात पोहोचला होता. आपण कितीही घनदाट रानात अचूक दिशा ओळखून काढू शकतो ही त्याची घमेंड पार जिरली होती. अशाच एखाद्या 1000-2000 वस्तीच्या गावात आपण पोहोचलो तर धौलपूरची दिशा आपण अचूक शोधून काढू याची देखील त्याला खात्रीच होती. पण घनदाट अंधारात पुढे जावे कसे असेही त्याला वाटत होते. सभोवताली पाहता पाहताच तो थकल्यासारखा झाला. दूरवर त्याला अस्पष्ट असा मशालीचा उजेड दिसला. रात्रीच्या वेळी दूरवर पेटणारे दिवे देखील जवळच आहेत असे त्याला वाटले. त्या दिव्यातून अनेक भास निर्माण होतात हा विचार देखील त्याच्या मनात आला. एकदा दिसलेला तो उजेड पुन्हा काही दिसला नाही, पण थांबायचा विचार देखील त्याने केला नाही. कुठेतरी रानात झोपण्याऐवजी एखादी झोपडी जरी सापडली तरी त्याला ते हवेच होते. पण बराच वेळ गेला तरीही काहीही सापडले नाही हे पाहून तो गोंधळला. त्यावेळी देखील तो पूर्वीसारखा एका टेकडीवर थांबला होता. ज्या दिशेला मशालीचा उजेड पाहिला होता त्याच दिशेला त्याची नजर रोखली गेली. कदाचित पुन्हा देखील तो उजेड दिसू शकेल असे त्याला वाटले आणि खरोखरच पुन्हा तो उजेड दिसला. अगदी जवळ असा. कोणत्या तरी घरातील खिडकीतून बाहेर पडणारा तो उजेड होता.
घर आहे याचाच अर्थ गाव आहे याची त्याला जाणीव झाली. कसेबसे त्याने घोड्याला पिटाळायला सुरुवात केली, पण थकलेला तो घोडा उदयच्या मनासारखाच धावू शकला नाही. शेवटी मात्र त्याला घोड्याची दया आली. घोड्यावरून त्याने खाली उडी घेतली आणि लगाम हाती घेऊन त्याने चालायला सुरुवात केली. थकलेला घोडेस्वार आणि थकलेला घोडा दोघेही पायी निघाले. टेकड्यावरून खाली आल्यामुळे त्याला घर दिसत नव्हते आणि खिडकीतून बाहेर पडणारा तो उजेड देखील दिसत नव्हता. त्यामुळे तो पुन्हा थोडा गोंधळल्यासारखा झाला. कसाबसा धापा टाकीत घोड्यासह तो टेकाड चढून उभा राहिला आणि अंधुक उजेडात समोर पाहत राहिला. तो एक राजवाडा असावा हे त्याच्या लक्षात आले. पण इथे राजवाडा असेल कसा, हा देखील विचार त्याच्या मनात आला. नेमकी हीच जागा आपल्या नजरेतून सुटली कशी? चकित होऊन तो पाहतच राहिला आणि हळूहळू त्या राजवाड्याच्या रोखाने त्याने चालायला सुरुवात केली. भव्य अशा दाराजवळ तो येऊन पोहोचला. ते दार किल्ल्याच्या दारासारखे भक्कम होते. हातभर लांबीचे लोखंडी सुळे त्या दाराला लावण्यात आले होते. हत्ती देखील त्या दाराला टक्कर देऊ शकणार नाहीत इतकी चोख व्यवस्था करण्यात आली होती. त्याने दाराच्या बाहेर नीट निरखून पाहिले. जोरात ओरडून बाहेरच्या बाजूला कुणी पहारेकरी असला तर त्याचे लक्ष वेधून घ्यावे हा विचार त्याच्या मनात डोकावून गेला. पण तरीही त्याने स्वतःला सावरले. आतील माणसांना सूचना देण्यासाठी ओरडण्याशिवाय दुसरा कोणताही इलाज नव्हता याची त्याला जाणीव झाली. घंटानाद करणारी दोरी देखील बाहेर लटकत नव्हती. घोड्याला त्याच ठिकाणी सोडून तो उजेड असलेल्या खिडकीखाली आला आणि बेलाशक त्याने जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. जेव्हा समोरचेच दार करकरले जात आहे हे त्याच्या लक्षात आले तेव्हा त्याच्या मनातील भीती नाहीशी झाली. आपली हाक कुणीतरी ऐकली आहे हे त्याने ओळखले. अर्धवट उघडलेल्या दाराआड कुणीही दिसले नाही. दार उघडले जाताच मशालीचा उजेड दिसेल अशी जी त्याची अपेक्षा होती ती फोल ठरली. दाराजवळ अंधार असला तरी आतल्या बाजूला कुठेतरी उजेड आहे हे त्याला जाणवले. आत या. मंजूळ असा स्त्रीचा आवाज त्याच्या कानात शिरला आणि अनामिक भीतीने त्याचे शरीर पुन्हा एकदा शहारल्यासारखे झाले. गोंधळून तो जागच्या जागी थिजून उभाच राहिला. नेमकी कोणती हालचाल करावी याची त्याला जाणीव झाली नाही. कितीतरी वेळ तो अंधारात रोखून पाहत उभाच राहिला. पलीकडच्या उजेडामुळे दारात हलणारी अस्पष्टशी छाया त्याच्या नजरेला फक्त स्पर्श करून गेली आणि पुन्हा एकदा त्याला आत येण्याची विनंती करण्यात आली. गोंधळलेल्या मनस्थितीत तो दाराच्या अगदी जवळ आला. कसाबसा त्याने स्वतःवर ताबा मिळवला. स्त्रीनेच दार उघडले याचाच अर्थ वाड्यात चांगली माणसे राहतात हाच अर्थ त्याने घेतला. कसाबसा तो दाराच्या आणखीन जवळ आला. घोडा कुठे ठेवू? शांतपणे त्याने विचारले आणि उत्तर येण्याऐवजी पुन्हा एकदा दाराची करकर सुरू झाली. दार आणखीन उघडले गेले हे त्याच्या लक्षात आले. घोड्याला आत आणा. त्याच स्त्रीचा आवाज पुन्हा शांत वातावरणात दरवळला. आवाजावरून ती अतिशय सुंदर स्त्री असावी हे त्याने ओळखले आणि घोड्याचा लगाम हातात धरूनच त्याने आत प्रवेश केला.
आता आतमध्ये बाहेरच्यापेक्षाही थोडासा उजेड होता. अस्पष्टपणे का होईना तो डोळ्याने पाहू शकत होता. ज्या स्त्रीने दार उघडले होते त्या स्त्रीचा चेहरा तो पाहू शकला नव्हता, कारण घुंघट तिच्या हनुवटीखाली आला होता. त्या बाजूला घोडा बांधा. त्या स्त्रीच्या आवाजात नम्रपणा होता. आपली ओळख देखील नसताना तिने दार का उघडले हाच विचार त्यावेळी उदयसिंहच्या डोक्यात घोळत होता. तिला भीती का वाटली नाही असेही त्याला वाटत होते. ज्या ठिकाणी तो घोड्याला घेऊन आला त्या ठिकाणी कोपऱ्यात एक मंद तेलाचा दिवा जळत होता. त्या उजेडात जवळजवळ 15-20 तरी घोडे त्या ठिकाणी बांधले गेले आहेत हे उदयच्या लक्षात आले. त्याने एका खुंटीला घोड्याचा लगाम बांधला आणि तो तसाच मागे वळला. दार पुन्हा एकदा करकर करत असलेले त्याने ऐकले. दाराचा अडसर सरकवला गेल्याची जाणीव त्याला झाली. माझ्या मागून या, ती स्त्री थंडपणे बोलली आणि तिने चालायला सुरुवात केली. तोही मुकाट्याने तिच्या मागून चालू लागला. या स्त्रीला आपली भीती का बरं वाटली नाही हाच विचार तो सारखा करीत राहिला. जवळजवळ 11 दालने त्या स्त्रीच्या पाठोपाठ त्याने ओलांडली, पण एक देखील माणूस त्याला तिथे दिसला नाही. 12व्या दालनात न शिरता तिने दगडी पायऱ्या चढायला सुरुवात केली. ठिकठिकाणी मंद असे तेलाचे दिवे जळताना त्याने पाहिले. हळूच त्याने तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्याला ते जमले नाही. जिना चढून ती स्त्री पुन्हा एकदा चालत राहिली. 3 दारे पार करून ती एका बंद दाराजवळ थांबली. हे अतिथीगृह. बंद दार उघडत मंजूळ घंटानाद व्हावा तशी ती बोलली. पण उदयसिंह चौहानच्या तोंडून मात्र शब्द बाहेर पडला नाही. एवढ्या मोठ्या भव्य अशा वाड्यात फक्त एक स्त्री राहते हे त्याला पटले नाही. तो साधासुधा वाडा नव्हता. राजेशाही थाटाची ती हवेलीच होती. एक एक दालन अतिशय भव्य आणि राजेशाही थाटाचे होते. आत या. स्वतः उघडलेल्या दालनात जात त्या स्त्रीने विनंती केली आणि मुकाट्याने तो आत शिरला. भीतीचा स्पर्श देखील त्याच्या मनाला झाला नाही, पण त्याच्या मनाचा गोंधळ उडाला होता हे नक्की. काही धोका झालाच तर हालचाल करायची तयारी त्यांनी ठेवलीच होती. एकाच वेळी 2 पिस्तुलांचा उपयोग तो कोणत्याही क्षणी करू शकत होता. तू कोण? उदयच्या आवाजातून त्याच्या मनातील गोंधळ स्पष्ट झाला. तुम्ही अतिशय थकलेले आहात. मध्यरात्र उलटून गेलेली आहे. तुम्ही निवांत झोप काढा. उद्या सकाळी घरातील सर्वांशी तुमची गाठ पडेल. ती स्त्री थंडपणे बोलली आणि दालनात शिरलेल्या उदयसिंहने सर्वत्र नजर फिरवायला सुरुवात केली. तुम्हाला भूक लागली आहे? अचानक तिने विचारलं आणि नकळत त्याने होकारार्थी मान देखील हलवली. मान न हलवून सांगणार होता कुणाला? भूक तर सडकून लागली होती आणि पोटात इतकी भूक असताना त्याला झोप येणे पण शक्य नव्हते.
त्या ठिकाणी पाण्याने भरलेले भांडे आहे. त्या दारापुढे तुम्ही गेलात तर तिथे स्नानगृह आहे. स्नान करणार असाल तर स्नान करून घ्या, तोवर मी तुमच्या खाण्याची व्यवस्था करते. ती स्त्री आपुलकीने बोलली आणि त्याची प्रतिक्रिया समजून न घेताच सरळ दारातून बाहेर निघून गेली. कितीतरी वेळ उदयसिंह चौहान भारावल्यागत उघड्या दाराकडे पाहतच राहिला. त्याने पुन्हा एकदा त्या जागेवरून नजर फिरवली. एका बाजूला भव्य पलंग त्याने पाहिला. पलीकडच्या बंद दारावर त्याची नजर स्थिर झाली. त्या नजरेत आता कोणतेही भाव नव्हते. आपण उगाचच गोंधळलो आहोत आणि घाबरलो आहोत याची जाणीव त्याला झाली. त्याने बंद दार उघडले. आत अंधार होता. त्याच दालनात कोपऱ्यात खेचून ठेवलेल्या मशालीतील सर्वात लहान मशाल त्याने काढली. कोपऱ्यात जळणाऱ्या दिव्यावर ती पेटवली आणि ती घेऊन तो स्नानगृहात शिरला. आता मात्र त्याला स्नान करण्याचा मोह आवरलाच नाही. घाईघाईत स्नान करून त्याने कपडे घातले. कोणत्याही क्षणी ती स्त्री येईल हाच विचार त्याच्या मनात आला. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा पलंगाजवळच्या मेजावर त्याने दोन तबके ठेवलेली पाहिली. ती स्त्री येऊन गेली हे त्याच्या लक्षात आले. त्यात ठेवलेल्या दशम्या आणि चटणीवर त्याने भरपूर ताव मारला आणि हात धुवून जेव्हा तो दालनात शिरला तेव्हा आपल्याला झोपेने घेरलेले आहे हे त्याच्या लक्षात आले. तो पलंगावर पडला तेव्हा कोणतेही विचार त्याच्या मनात नव्हते. पलंगावर पडल्या पडल्याच त्याला झोपेने घेरले. थंडपणे त्याने जेव्हा घोरायला सुरुवात केली तेव्हा मात्र दाराच्या बाहेर अस्पष्ट अशी हालचाल झाली. मगाचच्या स्त्रीने उघडे असलेले दार आवाज होऊ न देता बंद केले. उदयसिंह चौहान जागा झाला तेव्हा लख्ख सूर्यप्रकाश पडला होता. गोंधळून तो सभोवताली पाहत होता. त्याने स्वतःलाच तीन वेळा चिमटा घेऊन पाहिला. आपण जिवंत आहोत आणि जागे आहोत हे त्याच्या लक्षात आले. ताडकन उठून तो उभाच राहिला. मोकळ्या माळावर तो होता. डोके सणकून दुखत होते. कोणत्या तरी अंमली पदार्थांचा अंमल आपल्या डोळ्यावर झालेला आहे असे त्याला सारखे वाटत होते. जवळच त्याचा घोडा एका झुडुपाच्या खोडाला बांधला होता. आपण तर रात्री एका राजेशाही थाटाच्या हवेलीत होतो. या ठिकाणी आपण आलो कसे? या ठिकाणी आपण आलो कसे? उदयसिंह चौहान या ठिकाणी आला कसा? ऐकायची आहे ना पुढची स्टोरी? तर भाग 3 नक्की ऐका. लवकरात लवकर मी तो अपलोड करेन. आणि अशाच आणि नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी the stories या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या कोणत्याही प्रतिक्रिया पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.